श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण नांदगाव शिवमहापुराण कथेला आलोय. मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, इथं मोफत दाढी कटिंग चालू आहे. मित्रांनो, नांदगाव नाशिक शिवमहापुराण कथेला आलोय मित्रांनो आपण. बघू शकता मित्रांनो, मोफत दाढी आणि कटिंग चालू आहे मित्रांनो. बघू शकता यांच्या शर्टावरती नाव ना एक नाभिक एकता संघ, तालुका ना नांदगाव, शिवमहापुराण कथा सेवेकरी. बघू शकता मित्रांनो, फ्रीमध्ये कटिंग दाढी झाली मित्रांनो, इथं बघू शकता. बघू शकता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फ्री कटिंग आणि दाढी चालू आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, इकडे किती गर्दी आहे मित्रांनो आणि इकडं पण हे चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
पाच दिवसात अद्भुत आणि होईल बघा. गजकर्ण झाला का गिलोयचा पाला, त्यामध्ये तुळशीची पाने आणि अर्ध्या लिंबाचा रस टाका.
बघा मित्रांनो, इकडे शिवभोजन चालू आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला शिवमहापुराण कथेला जर यायचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला नांदगाव या रेल्वे स्टेशनवरती उतरावं लागेल. नांदगाव या रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर नांदगाव रेल्वे स्टेशनहून फक्त मित्रांनो सहा ते सात किलोमीटर अंतरावरती मित्रांनो शिवमहापुराण कथा आहे मित्र कथेचं कथेचा पंडाल आहे मित्रांनो. बघू शकता इकडे भोजन व्यवस्था आहे मित्रांनो. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव मित्रांनो. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. बघू शकता मित्रांनो, आजचा कथेचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका मित्रांनो.
एक चमचा दही ते तूप टाकून तो पाला रोज सकाळी प्या किंवा मुंग्या झालेल्या माणसाला देण्याचा पंधरा दिवसात तो गोंदुराचा मूळव्याध कायमचा बरा.